प्रभू श्रीरामाच्या जन्मभूमीत येत्या 22 जानेवारीला श्रीरामलल्लांची प्रतिष्ठापना होत आहे. त्यानिमित्ताने श्रीरामजन्मभूमी मुक्ती आंदोलनाच्या आठवणी ताज्या होत आहेत. 6 डिसेंबर 1992 रोजी अयोध्येत कारसेवा झाली आणि बाबरीचा ढाचा उद्ध्वस्त करण्यात आला होता. त्यावेळी अयोध्येत लाखो कारसेवक जमा झाले होते. मराठवाड्यातील गावागावातूनही असंख्य लोक कारसेवेत सहभागी झाले होते. तत्कालीन विद्यार्थी परिषदेतील अनेक महाविद्यालयीन युवकही अयोध्येत गेले होते. यामध्ये अंबाजोगाई येथील विद्यार्थी कारसेवकांच्या 48 जणांच्या एका तुकडीने अयोध्येतील प्रत्यक्ष पाडकामाच्या ठिकाणी कारसेवा केली होती. 1992ला परळीच्या राजेश्वर देशमुख या विद्यार्थी नेत्याने कारसेवकांच्या या 48 जणांच्या तुकडीचे नेतृत्व केलं होतं. 6 डिसेंबर 1992 रोजी अयोध्येतील कारसेवा झाली. यामध्ये बाबरी मशिदीचा ढाचा उद्ध्वस्त झाला. या संपूर्ण घटनेचे प्रत्यक्ष साक्षीदार व या प्रक्रियेत आपल्या तुकडीसह विद्यार्थी परिषदेचे तत्कालीन शहर मंत्री राजेश्वर देशमुख हे सहभागी झाले होते. विशेष म्हणजे अंबाजोगाई येथील विद्यार्थी कारसेवकांच्या 48 जणांच्या एका तुकडीचे नेतृत्वच त्यांनी केलं होतं. 1992ला विद्यार्थी दशेत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून या आंदोलनात राजेश्वर देशमुख यांनी जणू झोकूनच दिले होते. सध्या हाच कारसेवा करणारा विद्यार्थी नेता परळी अंबाजोगाई भागातील प्रतितयश वकील म्हणून कार्यरत आहे. त्याचबरोबर ॲडव्होकेट राजेश्वर देशमुख हे दीनदयाळ नागरी सहकारी बँकेचे विद्यमान उपाध्यक्ष म्हणूनही जबाबदारी पार पाडत आहेत. परळी वैजनाथ तालुक्यातील गाडेपिंपळगाव येथील देशमुख कुटुंब परळी पंचक्रोशीत हिंदुत्ववादी व संघनिष्ठ कुटुंब म्हणून ओळखले जाते. घरातूनच संघाचे बाळकडू मिळालेल्या ॲडव्होकेट राजेश्वर देशमुख यांनी आतापर्यंत विद्यार्थी चळवळ, सामाजिक क्षेत्रात काम केले असून विविध सेवा उपक्रमात ते सतत कार्यरत असतात. या कारसेवेच्या आठवणीबाबत ॲडव्होकेट राजेश्वर देशमुख यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी सांगितले की 1990-92 हा काळ राम जन्मभूमी आंदोलनाने मंतरलेला काळ होता. आपल्या कुटुंबातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विचार रुजलेला आहे. वडील वसंतराव देशमुख गुरुजी हे संघातील प्रमुख प्रवाहातील क्रियाशील स्वयंसेवक आहेत. त्यामुळे बालपणापासूनच संघ शाखा व संघाच्या विविध सेवा उपक्रमामध्ये सहभागी होण्याची मनातून ओढ होती. या पार्श्वभूमीवरच शालेय व महाविद्यालयीन शिक्षण सुरू असताना विद्यार्थी दशेत असताना संघ विचारातील संघटना व उपक्रमांमध्ये सहभाग घेतला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची विविध पदावर काम करण्याची जबाबदारी मला देण्यात आली. 1992ला अंबाजोगाई येथे योगेश्वरी विज्ञान महाविद्यालयात BScचे शिक्षण घेत असतानाच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे शहर मंत्रीपद ही जबाबदारी आपल्यावर आली.
त्याचवेळी रामजन्मभूमी मुक्ती आंदोलन एका टोकाला पोहोचलेले होते. अगोदरपासूनच या आंदोलनात ABVPच्या माध्यमातून आम्ही जोडले गेलेलो होतो. कारसेवा करण्याचा निर्णय झाला आणि अंबाजोगाईतून विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून कारसेवकांची एक तुकडी कारसेवेला अयोध्येला जाण्याचा निर्णय घेण्यात आला. या विद्यार्थी कारसेवकांच्या तुकडीमध्ये 48 जण सहभागी झाले होते. या तुकडीचे नेतृत्व करण्याची जबाबदारी आपल्याला मिळाली. आम्ही 30 नोव्हेंबरलाच अयोध्येमध्ये पोहोचलो होतो. वरिष्ठ कारसेवकांच्या सूचनांप्रमाणे आम्ही सर्व करत गेलो. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी पाडकाम सुरू होते त्या ठिकाणी आमची तुकडी पोहोचली आणि त्या ठिकाणी साचलेला मलबा हटविण्याचे काम आमच्या तुकडीने केले. प्रत्यक्ष पाडकाम व त्या कामातील मलबा हटविण्याच्या कामात आम्ही सहभागी झालो. हा एक रोमांचकारी व विलक्षण अनुभव आम्हा सर्वांनाच त्यावेळी आला. आज प्रभू श्रीराम लल्ला आपल्या जन्मभूमीत आणि आपल्या जन्मस्थानावर विराजमान होत आहेत. त्यामुळे ऊर भरून आला आहे. आपल्या जन्माचे सार्थक झाल्याची मनोमन भावना आपल्या मनात असल्याचे ॲडव्होकेट राजेश्वर देशमुख यांनी MB न्यूजशी बोलताना सांगितले. दरम्यान विद्यार्थी दशेत असताना देशात स्वर्गीय प्रमोद महाजन व राज्यात स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे नेतृत्व आमच्यासारख्या युवकांना हवे हवेसे वाटत होते. त्यांची घामाघाती भाषणे, त्यांची स्टाईल व आम्ही परळी अंबाजोगाई भागातील असल्याने आपल्या भागातील या उत्तुंग नेतृत्वाचे प्रचंड आकर्षण आम्हाला होते. रामजन्मभूमी मुक्ती आंदोलन, लालकृष्ण अडवाणींची रथयात्रा याच्या संयोजनात महाजन मुंडेंच्या नेतृत्वात संघ परिवारातील सगळेच जण दररोजच्या घडामोडींशी निगडीत असायचे. विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून विविध कार्यक्रम उपक्रमामधून त्यांच्या गाठीभेटी व्हायच्या व त्यांना प्रत्यक्ष अनुभवण्याचा प्रसंग अनेकदा आम्हाला आला. युवकांना प्रेरित करणाऱ्या अशा या नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली आम्ही युवकांनी अनेक कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे, असेही ॲडव्होकेट राजेश्वर देशमुख यांनी आमच्याशी बोलताना सांगितले.